नमस्कार मी गीता शंकर बोडे बेघर शाहू नगर मधनं तिथली दिव्यांग दिव्यांग लाभार्थी आहे आणि याआधी माझी निराधार एका बँकेत मिळत होती त्या बँकेतून आम्हाला त्रास होत होतो आमच्या घरापासून ती दोन हो ते तीन किलोमीटर लांब आहे ते आम्ही सकाळी जाऊन जे बसत होता ते बस संध्याकाळी सहा सात वाजल्याच्या आम्हाला घरी यायला अशी परवानगी ते पण वेळच मिळत नव्हती ते नंबरमध्ये हे नंबरमध्ये प्रत्येक वेळेला ऐकायचा तेव्हा आम्ही तिथून ट्रान्सफर राज्य बँकेत केली ट्रान्सफर केली त्यामुळे आता आम्हाला कशाची हे नाही ते घर पोच करतात त्यांच्या ज्या बँकेत आम्ही खातं काढल्यापासून आम्हाला कशाचेही त्रास होत नाही आम्हाला काय त्यांच्यात जावं लागत नाही आमच्या घरी पोच करून जातात आणि त्यांच्या राज्य बँकेच्या आणि ते सवर्त दादांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि त्यांच्या त्यांच्यामुळं आम्ही आत्ता एकदम एकदम म्हणजे आनंदित आहे आम्ही दिव्यांगी लाभात्र आहेत आणि ह्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल आमच्या मनात एवढा आदर आहे की तिने संतोष मिसाळ असल्यामुळे संतोष मिसाळ आमची खूपच मदत केलेली आहे त्याच्यामुळे तरी आम्हाला खूप खूप त्याने काही काही लाभात्र्यांचं काही आलं तर आमच्यावर पोच पण त्या लोकांनी कधीच आमची काय हे आले ना ते आले तुमच्या लाभात्र्यांचे आहे आणि दिव्यांग यायचं तुम्ही तुमचं हे आले वर्ण आले हे कधीच त्यांनी केलं तेव्हा आमचं संतोष मिसा आणि समजे ही दोघं एकत्र आल्यामुळे आमच्या संपूर्ण देशात जेवढे जुएंड आहेत त्यांच्या आता लागत